सोलापुरात डिजिटल फ्लेक्स लावण्यावरून दोन गटात तुफान मारामारी झाल्याची घटना समोर आली आहे. सोलापूरच्या बेगमपेठ परिसरात हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी शोएब अख्तर जाकीर हुसेन सय्यद वय अठ्ठावीस राहणार बेगमपेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इक्बाल सय्यद, महाफीज सय्यद आणि सफदर सय्यद सर्व राहणार बेगमपेठ यांच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोमवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास बेगमपेठ येथे फिर्यादी शोएब सय्यद यांच्यासह त्यांचे वडील जाकीर आणि भाऊ मोहसिन यांना आरोपी इक्बाल, महाफीज आणि सफदर यांनी डिजिटल फ्लेक्स लावण्यावरून झालेल्या वादातून हॉकी स्टिकने मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी आणि त्यांचे कुटुंबीय जखमी झाले आहेत. या घटनेची फिर्याद जेल रोड पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार राठोड हे करत आहेत. तर डिजिटल पोस्टरच्या कारणावरून झालेल्या मारामारी प्रकरणी सफदार इक्बाल अहमद सय्यद राहणार बेगमपेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जाकीर बडेसाब सय्यद, शोएब जाकीर सय्यद व मुजीब जाकीर सय्यद सर्व राहणार अंबिकानगर नई जिंदगी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.